नमस्कार मित्रांनो, मनाची गुपितेमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो ऐकायला थोडा धक्कादायक वाटू शकतो, पण हे आपल्या समाजाचं एक जळजळीत सत्य आहे. आपण अनेकदा समाजात पाहतो किंवा ऐकतो की एखादी सुशिक्षित आणि सुखी संसार असणारी स्त्री अचानक आपल्या पतीला सोडून किंवा त्याला फसवून दुसऱ्या पुरुषाकडे आकर्षित होते. अशावेळी समाज लगेच त्या स्त्रीच्या चारित्र्यावर बोट ठेवतो. पण मित्रांनो, सायकॉलॉजी किंवा मानसशास्त्र काय सांगतं? एखादी स्त्री असं पाऊल का उचलते? ती जन्मातच अशी असते का, की तिला परिस्थिती तसं बनवते? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त्रीच्या मनाचा असा कोपरा उलगडणार आहोत जो आजही जगासाठी एक गुपित आहे. जर तुम्ही विवाहित असाल किंवा नात्यात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक लाईफ चेंजर ठरेल. आम्ही 10 अशी कारणं शोधली आहेत जी ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या नात्याकडे पाहण्याची एक नवीन दृष्टी मिळेल. विशेषतः 8वी आणि 10वी गोष्ट प्रत्येक पुरुषाने ऐकायला हवी. चला तर मग या गुपितांचा उलगडा करूया. पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे भावनिक रिक्तता. एक उदाहरण घेऊया. समजा एक पती आहे जो आपल्या कुटुंबासाठी दिवसरात्र मेहनत करतो, पैसे कमवतो, पण घरी आल्यावर तो फक्त मोबाईलमध्ये व्यस्त असतो किंवा जेवून झोपून जातो. त्याला वाटतं, मी पैसे देतोय म्हणजे माझं कर्तव्य पूर्ण करतोय. पण सायकॉलॉजी सांगते की स्त्रीला पैशापेक्षा शब्दांची जास्त भूक असते. जेव्हा तिला ऑफिसमध्ये किंवा शेजारी एखादा असा पुरुष भेटतो जो तिला विचारतो, तुझा चेहरा आज का उतरलाय? किंवा तू आज थोडी तणावात वाटतेस, काही झालंय का? तेव्हा तिला तो माणूस आपलासा वाटू लागतो. तिथे आकर्षण त्या पुरुषाबद्दल नसतं, तर त्या काळजीबद्दल असतं जी तिला तिच्या पतीकडून मिळत नाहीये. जेव्हा संवादाचे दरवाजे बंद होतात तेव्हा बाहेरच्या खिडक्या उघडल्या जातात, हे लक्षात ठेवा. दुसरं कारण म्हणजे कौतुकाची कमतरता. मित्रांनो, कल्पना करा की स्त्री रोज सकाळी उठून तेच तेच काम करते, मुलांचं बघते, स्वयंपाक करते, पण आपण शेवट तिचं कौतुक कधीच केलं होतं का? आपण तिला गृहीत धरतो. आपल्याला वाटतं की हे तर तिचं रोजचं काम आहे.
सायकॉलॉजीनुसार कौतुक हे स्त्रियांच्या सौंदर्यासाठी आणि मनासाठी खतासारखं असतं. जेव्हा बाहेरचा एखादा व्यक्ती म्हणतो, "तुझ्या बोलण्यात एक वेगळीच जादू आहे" किंवा "तुला ही साडी खूप शोभून दिसते," तेव्हा तिच्या मनात डोपामाइन नावाचं हॉर्मोन रिलीज होतं. तिला असं वाटतं की अरे, अजूनही माझं अस्तित्व कोणाला तरी जाणवतंय. हा छोटासा कौतुकाचा शब्द तिला त्या परपुरुषाच्या जवळ नेण्यासाठी पुरेसा असतो. घरातून मिळणारं दुर्लक्ष तिला बाहेरच्या कौतुकाकडे खेचतं. तिसरं कारण थोडं गंभीर आहे. ते म्हणजे शारीरिक आणि मानसिक असमाधान. अनेकदा नात्यात जवळकी ही फक्त एक जबाबदारी उरते. पती पत्नीच्या इच्छांकडे, तिच्या आवडीनिवडीकडे दुर्लक्ष करतो. सायकॉलॉजी सांगते की जर नात्यात शारीरिक समाधान नसेल तर मानसिक तणाव वाढतो. एका संशोधनानुसार अनेक स्त्रिया फक्त स्पर्श आणि प्रेम मिळवण्यासाठी बाहेर आकर्षणाकडे वळतात. त्यांना केवळ शरीरसुख नको असतं, तर त्यांना हवं असतं की कोणीतरी त्यांना प्रेमाने जवळ घ्यावं, त्यांचा हात धरावा. जर नात्यातील हा ओलावा संपला तर मनाची गुपिते बाहेर शोधली जातात. हे सत्य पचवायला थोडं जड आहे, पण ही वस्तुस्थिती आहे. चौथं कारण आहे मिड लाईफ क्रायसिस. साधारण 35 ते 45 या वयोगटात स्त्रियांना एक भीती वाटते की त्यांचं तारुण्य संपत चाललंय. त्यांना पुन्हा एकदा ते थ्रिल हवं असतं जे लग्नाच्या सुरुवातीला होतं. त्यांना पुन्हा एकदा हवं हवंसं वाटायचं असतं. अशावेळी जर एखादा तरुण पुरुष त्यांच्याकडे आकर्षित झाला तर त्यांना स्वतःबद्दल खूप कॉन्फिडन्स येतो. त्यांना वाटतं की त्या अजूनही कोणालाही भुरळ घालू शकतात. हे आकर्षण प्रेमापेक्षा जास्त स्वतःला सिद्ध करण्यासाठी असतं. हे मानसिक वळण खूप धोकादायक असतं, कारण इथे बुद्धीपेक्षा भावना जास्त काम करतात. पाचवं कारण म्हणजे अपूर्ण राहिलेलं प्रेम. अनेकदा सामाजिक दबावामुळे स्त्रीचं लग्न दुसऱ्याशी होतं, पण मनात कुठेतरी तो जुना प्रियकर जिवंत असतो. जेव्हा तो पुन्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा योगायोगाने आयुष्यात येतो, तेव्हा जुन्या भावना उफाळून येतात. सायकॉलॉजीनुसार अपूर्ण इच्छा ही माणसाला कायम अस्वस्थ ठेवते.
सहावं कारण आहे मानसिक आणि शारीरिक छळ. मित्रांनो, एक उदाहरण घेऊया. समजा एक स्त्री आहे जिचा पती खूप संशयी आहे. तो तिच्या प्रत्येक फोनची तपासणी करतो, तिला घराबाहेर जाऊन देत नाही किंवा चार चौघात तिचा अपमान करतो. सायकॉलॉजीनुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा सतत अपमान होतो, तेव्हा ती व्यक्ती अशा एका खांद्याचा शोध घेते जिथे तिला आदर मिळेल. अशा वेळी जर ऑफिसमध्ये किंवा सोशल मीडियावर एखादा माणूस तिची बाजू घेतो किंवा तिला म्हणतो की तू हे सगळं सहन का करतेस, तू खूप हिंमतवान आहेस, तेव्हा त्या स्त्रीला तो पुरुष तिचा रक्षणकर्ता वाटू लागतो. इथे प्रेम नसतं, तर त्या नरकातून सुटका मिळवण्यासाठी ती एक धडपड असते. सातवं कारण खूप धक्कादायक आहे, बदला. समजा पत्नीला कळतंय की तिच्या पतीचे ऑफिसमधील एखाद्या मुलीशी संबंध आहेत. तिचं मन तुटतं, पण ती रडत बसण्यापेक्षा विचार करते की जर हा बाहेर जाऊन करू शकतो तर मी का नाही? सायकॉलॉजीमध्ये याला टिट फॉर टॅट मानसिकता म्हणतात. ती पतीला त्याच वेदना देण्यासाठी जाणीवपूर्वक दुसऱ्या पुरुषाकडे आकर्षित होते. तिला हे सिद्ध करायचं असतं की ती अजूनही कोणालाही मिळवू शकते. हा केवळ राग असतो. यामुळे पूर्ण नातं जळून खाक होतं. या सुडाच्या आगीत ती स्वतःलाही विसरून जाते. आठवं कारण म्हणजे आर्थिक ओढ. हे सांगायला कडू वाटेल, पण काही वेळा जर पती आर्थिकदृष्ट्या सक्षम नसेल किंवा तो घराकडे लक्ष देत नसेल आणि बाहेरचा एखादा पुरुष तिला आणि तिच्या मुलांना सुखी ठेवण्याचं स्वप्न दाखवत असेल, तर ती तिकडे ओढली जाऊ शकते. सायकॉलॉजी सांगते की सुरक्षितता ही मानवाची सर्वात मोठी गरज आहे. जिथे तिला भविष्यात सुरक्षित वाटेल, तिथे तिचं मन झुकतं. नववं कारण म्हणजे नव्याची ओढ. लग्नाला 10-15 वर्ष झाली की आयुष्यात एक साचलेपण येतं. रोजचं ते रुटीन, तीच कामं. सायकोलॉजीनुसार माणसाच्या मेंदूला नेहमी नवीन गोष्टी आकर्षण करतात. अशावेळी परपुरुषासोबत केलेलं चॅटिंग किंवा चोरून भेटणं तिला एखादा थरारक सिनेमाच वाटतो. तिला वाटतं की ती पुन्हा तरुण झाली आहे. त्या लपून छपून केलेल्या गोष्टींमध्ये तिला जे थ्रिल मिळतं ते तिला तिच्या साध्यासुध्या संसारात मिळत नाही. हा केवळ एक मानसिक भ्रम असतो, पण तो खूप शक्तिशाली असतो.
10वं आणि सर्वात खोलवरचं कारण म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाचा शोध. अनेक स्त्रिया लग्नानंतर स्वतःची स्वप्न, स्वतःची आवड विसरून जातात. जेव्हा त्यांना बाहेरचा कोणीतरी सांगतो की तुझ्यामध्ये खूप टॅलेंट आहे, तू हे करू शकतेस, तेव्हा तिला तिचं हरवलेलं अस्तित्व गवसतं. तिला वाटतं की हा माणूस मला खरं ओळखतो. हा केवळ तिच्या आत्मसन्मानाचा शोध असतो, जो तिला बाहेर घेऊन जातो. तर मित्रांनो, ही 10 कारणं आपल्याला सांगतात की नातं फक्त शरीराचं नसतं, तर ते मनाचं आणि विश्वासाचं असतं. बोनस टिप: आपल्या पत्नीला फक्त बायको म्हणून नका बघू, तर तिला एक माणूस म्हणून बघा. तिचे छंद, तिचं मन आणि तिचा आदर जपा. जर तिला घरामध्ये सन्मान आणि प्रेम मिळालं तर तिला बाहेर कोणाकडेही पाहण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला काय वाटतं, या 10पैकी कोणतं कारण सर्वात जास्त नाती खराब करत आहेत? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गुपितांसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.